Gāravo ca nivāto ca santuṭṭhī ca kataññutā, kālena dhammassavanaṃ etaṃ maṅgalamuttamaṃ. संपूर्ण जगाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच परिवर्तनवादी संत महापुरुषांच्या महान अशा विचारांना स्मरून आज या वर्षावास पर्वातील महान मंगलमय दिनी श्रद्धावान धम्म उपासिका विद्याताई मून आणि त्यांचे श्रद्धावान धम्मपती, त्यांचे माता पिता आणि सर्व उपस्थित जन हो, आज खरं तर आम्ही नागपुरात जी एस टी ऑफिसमध्ये ज्या ऑफिसर आहेत अशा जयश्रीताई गवई आणि ऑडिट कार्यालयामध्ये उच्च पदावरती असलेले अक्षय खंडारे या दोघा दाम्पत्याच्या माध्यमातून त्यांच्या परिवारामध्ये गोड बाळ जन्मास येणार आहे. तेव्हा त्यांची त्रिरत्नांवरती श्रद्धा असल्या कारणाने त्यांनी गर्भमंगल धम्म संस्काराच्यासाठी म्हणून आम्हाला हेतुपुरस्सर या नागपुरात नागभूमीमध्ये निमंत्रित केलं आहे. परंतु आम्ही धम्मप्रचारार्थ जेव्हा इकडे तिकडे जात असतो तेव्हा स्टेटस ठेवत असतो किंवा यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून लोकांच्या माहितीस्तव टाकत असतो की आम्ही अमक्या अमक्या ठिकाणी धम्म दौऱ्यासाठी येत आहोत.
तर जे श्रद्धावान लोक असतात त्यांच्या चित्तामध्ये मनामध्ये खरोखर बुद्ध धम्म संघाच्या प्रती श्रद्धा असते आणि ज्यांना वाटते की आमच्या घरी सुद्धा आमच्या भिक्खूंचे धम्मगुरूंचे पावले पडली पाहिजे, त्यांचे आशीर्वाद मंगलमैत्री आम्हाला भेटली पाहिजे आणि जे पूर्ण वेळ धम्माच्या प्रचार प्रसाराचं कार्य करतात तेव्हा त्यांना काहीतरी आमच्या परिवाराकडून दान देण्यात आलं पाहिजे, दान पुण्य केल्या गेलं पाहिजे, अशी काही श्रद्धावंतांची इच्छा असते. आणि त्याचनुसार आमच्या the great happiness या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, प्युरिटी ऑफ माइंड या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, सर्च अँड रिसर्च या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सदैव सातत्याने रोज आणि रोज धम्मदेशना ग्रहण करणाऱ्या आमच्या भगिनी विद्याताई मून यांनी या ठिकाणी आम्हाला सन्मानपूर्वक निमंत्रित केलं आहे आशीर्वाद मंगलमैत्री परिवारास देण्यासाठी. तेव्हा या प्रसंगी उपस्थित असलेले प्युरिटी ऑफ माइंड या यूट्यूब चॅनलचे संचालक आमचे धम्मबंधू पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो, तद्वतच सर्च रिसर्च या यूट्यूब चॅनलचे संचालक असलेले आमचे दुसरे धम्मबंधू पूजनीय भिक्खू यन धम्मानंदजी थेरो या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपल्या या गावाचं नाव काय?
खडगाव.
खडगाव, चिंचोलीच्या बाजूला असलेलं हे आपलं छोटंसं गाव आहे. आणि या गावामध्ये आता सध्या नागपुरातल्या या खडगावात आहोत. आणि विशेषतः अशी की तुमच्या दारात बुद्ध विहार आहे आणि तुम्ही या ठिकाणी बसलेला आहात, तर तुम्हा सर्वांच्या प्रती सद्भावना मंगलमैत्री आहे. ताईंची फार इच्छा होती, फोनवर जेव्हा बोलल्या तेव्हा त्यांना तर काही विश्वास नव्हता की आम्ही येऊ की नाही ते.
म्हणजे असं वाटलंच नाही.
खरोखरच एवढं शेड्यूल बिझी आहे. काही लोक फार श्रद्धावान असतात, हेतुपुरस्सर बोलवतात. काही लोक श्रद्धावान असतात, काही लोक अश्रद्धावान असतात. काही लोक पुण्यवान असतात, काही लोक पुण्यवान नसतात. भगवंताच्या काळातही असे लोक होते की जे अत्यंत श्रद्धावान होते, पण सर्वच लोक श्रद्धावान नव्हते. भगवंताच्या काळात देखील भगवंताच्या काळातही देखील खूप पुण्यवान लोक होते, पण सगळेच पुण्यवान नव्हते. भगवंताच्या काळातही खूप दानशूर लोक होते, पण सगळेच दानशूर नव्हते. भगवंताच्या काळातही धम्माचं आचरण करणारे खूप लोक होते, पण सगळेच धम्माचं आचरण करणारे नव्हते. आपण जर बौद्ध साहित्य पाहिलं तर भगवान श्रावस्तीमध्ये बघा पंचवीस सव्वीस वर्ष राहिले भगवान, आणि राजगृहाला राहिले, बऱ्याच ठिकाणी राहिले, सगळीकडे भ्रमंती केली भगवंताने, पंचेचाळीस वर्ष फिरत राहिले, बहुजन हिताय बहुजन सुखाय. पण त्या दरम्यान सगळ्याच लोक त्या दरम्यान सगळ्याच लोकांना भगवंताचं दर्शन झालेलं असेल असं वाटते का तुम्हाला?
काही ठिकाणी जिथे जिथे भगवान राहिले ना, तर सगळेच लोक विहारात जात नव्हते, सगळेच लोक भगवंताला भिक्खू संघाला दान देत नव्हते, सगळेच लोक असे हात जोडत नव्हते. भरपूर लोक असेही होते की आपल्या तोऱ्यात, आपल्यात आयटीत मी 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 आम्ही आम्ही, मेरे जैसा कोई नाही असे म्हणणारे तेव्हा लोक होते. तोंड फुगून राहणारे लोक, लोकांना हिनवणारे लोक, यांचं काय खरं, यांना काय येते असा भाव मनामध्ये बाळगणारे लोक, असे लोक सुद्धा होते. आणि प्रसन्न भाव चेहऱ्यावर ठेवून आपली श्रद्धा प्रकट करणारे ही लोक होते. तर भगवान म्हणतात ते लोक श्रद्धावान होते की ज्यांना ज्यांना खऱ्या अर्थाने बुद्धाचं, धम्माचं, संघाचं दर्शन लाभ झालं, नाही का. आणि जे जे लोक भगवान आपल्या विहारात राहतात, आपल्या नगरात राहतात, शहरात राहतात हे माहीत असून देखील नको त्या गोष्टींना महत्त्व देऊन भगवंताकडे न जाणारे जे लोक होते त्यांची श्रद्धा नव्हती भगवंतावर, त्यांचं तेवढं पुण्य नव्हतं. तेव्हा आपण पुण्यवान आहात सांगण्याचं तात्पर्य की आपल्याकडे भिक्खू संघ आलेला आहे. जीवन अनमोल आहे. बघा, सर्व आयांना, मातांना, भगिनींना, भावाला सांगतो मी नेहमी, प्रवचन तर ऐकल्याच जाते, आमचं सर्वत्र प्रवचन ऐकल्या जाते. जीवन खरंच अनमोल आहे आणि या अनमोल जीवनाचा आपल्याला सदुपयोग करता आला पाहिजे. का तर आपण मरते आहोत, आपण कायमस्वरूपी कोणीतरी जिवंत राहणारे आहोत का इथे?
नाही.
काही जण आपल्या अगोदर गेले, त्यांच्या मागोमाग आपण जाणार आहोत. आपण गेलो की आपल्या मागोमाग जाणारे आहेत. हे थांबणार आहे का चक्र? ज्या प्रकारे पावसाळा गेला की हिवाळा येते, हिवाळा गेला की उन्हाळा येते, उन्हाळा गेला की पुन्हा पावसाळा येते, हे थांबणार आहे का चक्र? तसंच आपल्या जीवनाचं देखील आहे. आपल्याला कोणीतरी जन्माला घालते, मायबाप भेटतात कर्माने. आपण जर पुण्यकर्म असेल तर डोळे चांगले भेटतात, नाक चांगले भेटते, कान चांगले भेटतात, हातपाय चांगले भेटतात. नाही तर कितीतरी लोक असे आहेत की ज्यांचं पुण्य कमी आहे, त्यांना कधी कधी जन्मजात अंधपणा असतो, आंधळे लोक असतात. कुणाकुणाला हातपाय नसतात, तुम्ही पाहिलं असेल तर पहा, नाही का. कुणाकुणाला एकदम म्हणजे डोकं आपलं जसं ठिकाण्यावर आहे, श्रद्धा प्रकट करू शकतो, दान धर्म देऊ शकतो, धम्माचं आचरण करू शकतो, ध्यान करू शकतो. तर काही काही लोक जन्मतः मंद बुद्धीवाले आहे. माणूस म्हणून जन्मालाच आले पण त्यांना ना ध्यान कळते, ना दान कळते, ना सील कळते, ना काय कळते. कळते का? काही काही लोक मंद बुद्धीवाले आहे बघ, असे लोक इथे जन्मास आलेले आहेत, असतात आपल्या आजूबाजूला. काही लोक बैल म्हणून जन्मास आले, गाई म्हणून जन्मास आले, म्हशी म्हणून जन्मास आले, नालीतले किडे म्हणून जन्मास आले. त्या सगळ्याच लोकांना दान धर्म करता येते का?
ते सगळे लोक शील पालन करू शकतात का?
नाही.
ते लोक ध्यान करू शकतात का? मंगलमैत्री करू शकतात का? तर नाही करू शकत. माणूसच हे सगळं काही करू शकतो. माणूसच दान देऊ शकतो, माणूसच शील पालन करू शकतो, माणूसच ध्यान करू शकतो आणि माणूसच श्रोतापन्न, सकृतगामी, अनागामी, अर्हत बनू शकतो, बोधिसत्व बनू शकतो आणि बुद्ध बनू शकतो. बाकीचं कोणालाच बनता येत नाही. बनता येते का कोणाला? नाही बनता. कोणता प्राणी किती सुंदर असू द्या, किती सुंदर असू द्या, बुद्ध बनेल का तो या जन्मात?
नाही.
हा, मांडी घालून बसून ध्यान करेल का?
नाही.
नाही जमत त्याला. कोणाला दान करता येईल का त्याला? नाही करता येत त्याला. आणि त्यामुळे हे मानवी जीवन नेहमी सांगतो मी, खरोखर खूप अनमोल आहे. आपलं किती पुण्य आहे हो. भगवंत तर म्हणाले की बा हे दुर्लभ पुरीसा जाती, माणसाचा जन्म प्राप्त होणं दुर्लभ आहे म्हणाले भगवान बुद्ध. मनुष्याचा जन्म प्राप्त झाला ना आपल्याला, चांगलं काय वाईट काय हे मनुष्याला समजू शकते, प्राण्यांना थोडी समजते. एखाद्या बैलाबर बैलाच्या समोर हिरवा चारा टाकला काय आणि सुकलेला टा चाकला काय, ते म्हणते का आपल्यासारखं मी खातच नाही, आता कोण क्या करताय देखते, ते म्हणू शकत नाही.
त्याला पण नाही.
ते ते घंटाभर खाणार नाही, दोन घंटे खाणार नाही, दिवसभर खाणार नाही, दोन दिवस खाणार नाही, तिसरा दिवस चौथा दिवस उजडेलच, एक वेळ येईलच की त्याला ते खाल्याशिवाय गत्यंतर नाही आहे.
खाऊ.
त्याला नाल्यातलं पाणी पाजवा, डोबीतलं पाणी पाजवा, डबक्यातलं पाणी पाजवा, तलावातलं पाणी पाजवा, दांडाचं पाणी पाजवा, तहान लागली की बरोबर पितं ते. माणसासारखं थोडी त्याला करता येते की नाही नाही हे पाणी पिणार नाही, नाही नाही हे खाणार नाही, नाही नाही इथं करणार नाही, ते ते काय जे काही असेल ते. आणि म्हणून मनुष्याचा जन्म हा दुर्लभ आहे आणि आयुष्य फार छोटं आहे बघा तुम्हाला सांगतो. आता तुम्ही जर पाहिलं तर मरणाऱ्या लोकांची संख्या खूप जास्त आहे. तरुणपणात जातात, आईच्या गर्भात असताना बाळं जातात, जन्म झाल्याबरोबर काही बाळं मरतात. आता तुम्ही गृहस्थ आहात हे तुम्ही अनुभवत असाल कधी कधी. ज्यांचं खूप पुण्य आहे ते जास्त आयुष्य प्राप्त करत असतात. ज्यांचं खूप पुण्य आहे त्यांनाच बुद्ध धम्म संघाचा दर्शन लाभ होत असतो. ज्यांचं खूप पुण्य आहे तेच दान पुण्य करू शकतात. ज्यांचं खूप पुण्य आहे तेच शील पालन करू शकतात, पंचशील पालन करू शकतात, उपोसथ अष्टशीलाचं पालन करू शकतात. ज्यांचं खूप पुण्य आहे तेच ध्यान करू शकतात, मंगलमैत्री करू शकतात. म्हणून मनुष्याने सदैव पुण्यवान बनलं पाहिजे. कुशल चित्ताची अवस्था आपल्याला गाठता आली पाहिजे. चांगले स्वतःला चांगलं बनवता आलं पाहिजे. वाईट तर कोणी बनेल हो, हिंसक तर कोणी बनेल. आपण सहजच हिंसक बनतो. कुठं शाळा नाही हिंसक बनायची आहे का शाळा? हिंसक बनवणारी शाळा कुठंच नाही. ऑटोमॅटिक आपण हिंसक बनत असतो. चोरी करायला शिकवणारी शाळा आहे का कुठं? ऑटोमॅटिक लोक चोर बनतात. व्याभिचार करायला शिकवणारी शाळा आहे का? ऑटोमॅटिकली लोक तसे व्याभिचारी बनतात. खोटं बोलायला शिकवणारी शाळा आहे का? नाही आहे. लोक आपोआप खोटं बोलतात. कोणतीही गोष्ट म्हणजे ज्याला दुराचार म्हणतो किंवा अशील भावना म्हणतो त्याच्यासाठी लोक लगेचच त्यांचं मन तयार होते. पण पुण्यवान बनण्यासाठी चांगल्या लोकांच्या सहवासात राहावं लागते.
नाही? चांगल्या लोकांच्या सहवासात राहिल्याशिवाय आपल्याला काही प्राप्त होत नाही. बुद्ध धम्म संघामध्ये प्रतिष्ठित झाल्याशिवाय चांगल्या गोष्टीचा लाभ आपल्याला होत नाही. आणि त्यामुळे नेहमी सांगतो मी की भगवान बुद्धांनी अत्तदीप भव आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे, पत्रिकेवर लिहितो आपण अत्तदीप म्हणजे स्वयंप्रकाशित व्हा. भगवंताने सांगितलं चांगले बना, स्वयंप्रकाशित व्हा, धम्माचं आचरण करा, पुण्यवान बना, श्रद्धावान बना, असं भगवंताने सांगितलं. एकदा बघा, एका आचार्याकडे भरपूर शिष्य राहत होते. तर त्याच्यामध्ये एक शिष्य सकाळी सकाळी त्या आचार्याकडे येतो आणि त्या आचार्याला म्हणतो, महाराज आपण संन्यासी आहोत, लोक गृहस्थ आहेत, तेव्हा जीवनाचं मोल काय आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. आपण आमचे गुरुजी आहात आणि मला माझ्या या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे. तेव्हा ते गुरुजी म्हणतात विचार. तर तो म्हणतो की या जीवनाचं मूल्य काय आहे मला थोड्या शब्दामध्ये सांगा आणि उदाहरणाने पटवून द्या की हे खरंच जीवन कसं मूल्यवान आहे, मौल्यवान आहे, अमूल्य आहे. आपण म्हणतो ना जीवन अमूल्य आहे, तर उदाहरणाने मला सांगा. तर त्या गुरुजींनी आपल्या कुटीमध्ये असलेला एक दगड त्याच्या हातावर ठेवला आणि त्याला सांगितलं की गावात जा आणि गावात जाऊन बाजारात जाऊन हा दगड जे जे तुला कोणी काही विक्रेते भेटतील, व्यापारी भेटतील, त्याला त्याला दाखव आणि याची किंमत काय देऊ शकतात हे विचार. नेहमी सांगतो मी, ही कथा मोटिवेशनल आहे, प्रेरित करणारी आहे. आणि मग तो जो शिष्य असतो बाजारात जातो, गेल्याबरोबर त्याला एक फळवाला, फळ विकणारा माणूस भेटतो. फळ समजतात? तर त्या फळवाल्याला दाखवतो दगड, याची काय किंमत द्याल विचारतो. तर फळवाला म्हणते, बा जसं नागपूरची संत्री प्रसिद्ध आहे, संत्र्याचं शहर आहे, तर तो म्हणतो फळवाला की बा याच्या मोबदल्यात बारा संत्र मी तुला देतो, एवढी या दगडाची किंमत आहे. तो म्हणतो धन्यवाद, दगड विकायला सांगितला नाही गुरुजींनी, फक्त याची किंमत काढायला सांगितली आहे. पुढे जातो, भाजी विक्रेता भेटतो एक, त्या भाजी विक्रेत्याला दगड दाखवतो, याची काय किंमत द्यायला विचारतो. तर भाजी विक्रेता म्हणते, बा गोणीभर बटाटे आलू याच्या मोबदल्यात देतो, एवढी या दगडाची किंमत आहे. तो म्हणतो धन्यवाद गुरुजींनी दगड विकायला सांगितला नाही, किंमत काढायची आहे. तिथून पुढे जातो, एक सोनार दिसते, सोनाराचं दुकान दिसते, त्या सोनाराच्या दुकानात जातो, त्याला दगड दाखवते. ते सोनार पाहते दगडाला, त्याला थोडंफार कळत असेल काही, तर ते म्हणते याच्या मोबदल्यात पन्नास हजार रुपये देतो. तर ते म्हणते धन्यवाद, दगड विकायचा नाही गुरुजींनी सांगितला, फक्त याची किंमत काढायला सांगितली आहे. पुढे निघतो, पुढे एक जोहऱ्याचं दुकान भेटते, जोहरी, हिरे माणिक मोत्याचा व्यापारी जोहरी, त्याच्या जोहरीचं दुकान भेटतं, तर हा जोहरीच्या दुकानात जाते, दगड याच्या हातावरच राहते असं.
तर ते दुकानात जोहरीच्या पोहोचल्या पोहोचल्या असा जोहरी बसलेला असते, ते त्याच्या हातातला दगड पाहून तटकन उभं राहते आणि उभं राहून त्याच्या पायावर लोळण घेते, साष्टांग दंडवत घालते त्याला, पुन्हा उठते, पुन्हा प्रदक्षिणा घालते आणि पुन्हा एकदा दंडवत घालते. हा आश्चर्यचकित होते आणि हा त्याला विचारते. मग तो म्हणते, जोहरी म्हणते काय सेवा करू शकतो मी आपली? तर हा म्हणते बा या दगडाची किंमत काय द्याल? ते म्हणते दगडाची किंमत तुम्ही तोंडातून शब्द काढा म्हणते फक्त, त्याच्या किती पण पट जास्त तुम्हाला याची किंमत देऊ शकतो मी. हा दगड अनमोल आहे म्हणते, अमूल्य आहे हा दगड, आणि म्हणून मी तुम्हाला प्रथम दर्शनी साष्टांग दंडवत घातला, तो दंडवत त्याला होता म्हणते ज्याच्याकडून तुम्हाला हा दगड प्राप्त झाला. आणि दुसऱ्यांदा जो दंडवत घातला मी नमस्कार केला तो तुम्हाला आहे म्हणे, कारण तुमच्या हातात हा दगड अमूल्य दगड आहे, हा दगड मूल्यवान आहे. आणि म्हणून तुम्ही जेवढी काही किंमत काढाल, शब्द काढाल, त्या किमतीच्या शंभर पट जास्त याची किंमत देऊ शकतो. तुम्ही मग दहा हजार म्हणा का पन्नास हजार म्हणा का लाखभर म्हणा, किती पण म्हणा, तुम्ही तुमचा शब्द काढा. हा आश्चर्यचकित होतो आणि मनोमन विचार करतो, मी सर्वप्रथम त्या फळवाल्याकडे गेलो, तो म्हणते बा दहा बारा संत्र देतो, एवढी किंमत आहे. त्यानंतर त्या भाजी विक्रेत्याकडे गेलो तर तो म्हणते बा एक गोणी भर बटाटे देतो, आलू देतो. सोनाराकडे गेलो तर ते म्हणते पन्नास हजार रुपये देतो. आणि हा जोहरी तर म्हणते बाबा ह्या मूल्यवान आहे, तू एक लाख सांग म्हणते मी एक कोटी देतो. असं काय दगडामध्ये आहे? दगड तर तोच आहे, माणूस पण तर मीच आहे आणि मीच फिरतो इकडे तिकडे. तर मग ते म्हणते बा धन्यवाद त्याला, पण गुरुजींनी दगड विकायला सांगितला नाही, याची किंमत काढायची आहे. आणि सरळ मग त्या आश्रमामध्ये गुरुजीकडे जातो. मग गुरुजीकडे जाऊन गुरुजीला पुन्हा नमस्कार करतो, वंदन करतो आणि पुन्हा गुरुजीला तोच प्रश्न विचारतो. गुरुजी त्याला विचारतात, आला जाऊन? हो गुरुजी. तर मग पुन्हा गुरुजीला म्हणतो की तुम्हाला प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर मला पाहिजे गुरुजी. गुरुजी म्हणतात ठीक आहे, तर तू गावामध्ये गेला होता, बाजारात गेला होता? तर ती म्हणते हो. कशासाठी पाठवलं होतं तुला? तर ते म्हणते या दगडाची किंमत काढायला पाठवलं होतं म्हणते. तर ते काय घडलं तिथे ते मला सांग म्हणते अगोदर. तर मग हे सांगते आता जे घडलं ते, फळवाल्याकडून काय ऐकायला मिळालं, भाजी विक्रेत्याकडून काय ऐकायला मिळालं, सोनाराकडून काय ऐकायला मिळालं आणि जोहरीकडून काय ऐकायला मिळालं मिळालं ते. मग ते गुरुजी म्हणतात की बघ, जीवन हे सारखंच आहे. हे जे जीवन जगतोय ना आपण, हे जे माणसं जन्माला येतात सगळेच्या सगळे, सगळ्या या पृथ्वी तलावर माणसं जेवढे आहेत ते सगळे जे जन्माला येतात ते जन्मतः सारखेच जन्माला येतात. सारखेच म्हणजे कसे की थोड्याफार फरकाने, फक्त कोणी काळा आहे तर कोणी गोरा आहे, कोणाची उंची कमी आहे तर कोणाची जास्त आहे, कोणी जास्त बुद्धिवान आहे तर कोणी कमी बुद्धिवान आहे, कोणी धार्मिक आहे तर कोणी अधार्मिक आहे, कोणी दानी आहे तर कोणी कंजूस आहे. फरक एवढाच आहे फक्त, परंतु सगळ्यांना दोन हात दिले आहे, बरोबर. काही लोक अपवादात्मक आता जसं सुरुवातीला सांगितलं तसे सोडले तर सगळ्यांना दोन हात आहेत, दोन कान आहे, एकच नाक आहे, दोन डोळे आहे, एक हृदय आहे, एक मेंदू आहे, दोन पाय आहे. हे सगळ्यांना सारखंच दिलंय की नाही? तरी सुद्धा देखील इथे कोणीतरी पूर्ण मेहनत करून, बुद्धीचा वापर करून, सुस्वभावी बनून, दानशूर बनून, शीलवान बनून, ध्यानी बनून, परोपकारी बनून या जीवनाचं सोनं करते आणि बोधिसत्व बनते. कोणी अर्हत बनते, कोणी बुद्ध बनते आणि कोणी डाकू बनते, कोणी चोर बनते, कोणी हिंसक बनते, हत्यारा बनते, कोणी बलात्कारी बनते, कोणी व्याभिचारी बनते, कोणी लबाड बनते, कोणी ठकवणारं बनते, कोणी फसवणारं बनते, कोणी दारुडं बनते, कोणी आपल्या कुटुंबाला उद्ध्वस्त करते, कोणी बायकोला मारते, कोणी लेकरांना मारते, कोणी लेकराला वनवासी बनवते, बायकोला वनवासी बनवते, कधी कधी बायको नवऱ्याला वनवासी बनवते, कोणी मायबापालाही मारते, याला शिव्या दे, त्याला शिव्या दे, याला मार, त्याला मार, याला नाव ठेव, त्याला मार ठे मान मार ठेव किंवा नाव ठेव. ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडतात तर हे सगळे सारखेच आहेत का मग? आता तसं पाहिलं तर शरीराचा विचार केला तर सारखेच तर आहे, परंतु बुद्धिमत्तेचा विचार केला, स्वभावाचा जर विचार केला तर सारखे नाही आहे. हे डिपेंड कशावर आहे? तर आपल्या स्वतःवर डिपेंड आहे. अत्तदीप भव, आपण स्वतःला जसं बनवू तसं आपण बनतो. कोणावर अवलंबून आहे आपण कसं बनायचं ते? आपल्यावर स्वतःवर अवलंबून आहे. जगावर अवलंबून आहे का? जग लाख म्हणेल चला दारू प्यायला, जगाचा स्वभाव आहे तो. जग लाख म्हणेल चला मारामाऱ्या करायला जाऊ, शिवीगाळ करायला जाऊ. जग लाख म्हणेल चोरी करायला जाऊ. जग लाख म्हणेल व्याभिचार करायला जाऊ. जग लाख म्हणेल लोकांना लुटायला जाऊ. पण मग सगळ्याच गोष्टी जगाच्या मनावर जर ठेवल्या तर आपण चांगलं बनवून राहू शकतो का? या जीवनाचा आनंद घेता येईल का? या जीवनाचं मूल्य कळेल का आपल्याला? तर कधीच नाही कळू शकत. म्हणून या जगात जरी वाईट माणसांची संख्या जास्त आहे, पण आपल्याला त्यांच्या यादीत नाही बसायचं आहे. आपल्याला चांगल्या लोकांच्या यादीमध्ये बसायचं आहे, चांगल्या लोकांबरोबर बसायचं उठायचं आहे, चांगल्या लोकांच्या नादी लागायचं आहे, चांगल्या लोकांच्या संपर्कामध्ये सहवासामध्ये राहायचं आहे. कारण आपल्याला आपलं जीवन चांगलं बनवायचं आहे, आपल्याला सुखी बनायचं आहे, नाही का? बऱ्याचदा काय होते की लोक वाईट आहेत, लोक चांगले नाही किंवा काय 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 असं आपण बोलत असतो कधी कधी. लोक जसे आहेत तसेच आहेत. लोकांना बदलवणं अवघड आहे. भगवान बुद्ध म्हणाले लोकांना बदलवत बसू पण नका तुम्ही, तुम्ही स्वतः बदला म्हणाले भगवान.
लोकांना बदलवत असताना लोकच आपल्याला बदलून टाकतात कधी कधी. फार क्वचित वेळा असं होते की एखाद्या वेळेस बा वाईट माणसाला आपण बदलून दाखवलंय, फार कमी रेअर केसेस होतात तशा. पण कधी कधी असं होते की आपण जातो कोणासोबत बदलवायला आणि आपणच बदलून जातो. दारू सोडवायला गेलं आणि हेच दारुडं होऊन बसले. हा, असं होते ना कधी कधी. बघा तुम्ही, जे तंबाखू खाणार आहेत त्यांच्याबरोबर बसलो आपण, उठलो बसलो उठलो बसत राहिलो थांबत राहिलो तर आपण पण तंबाखू खाणारे बनत असतो. असे बऱ्याचदा होतात. जे व्यसनधारी लोक आहेत कशामुळे व्यसनी बनतात? संगतीमुळे, इतरांच्यामुळेच वाईट बनतात, तसे बनतात ते. आणि म्हणून भगवान म्हणाले स्वतःला चांगलं बनवा, स्वतःला चांगलं बनून राहा, आपली वाणी शुद्ध ठेवा, आपलं मन शुद्ध ठेवा, आपलं शरीर शुद्ध ठेवा, काया वाचा मनाने कोणतंही पाप कर्म अकुशल कर्म करत राहू नका. जेवढं शक्य होईल तेवढं पुण्यकर्म केलं पाहिजे. धन दौलत तर कमवलीच पाहिजे गृहस्थांनी, पण धन दौलत कमवून देखील आपल्याला दानही देता आलं पाहिजे. दान देण्याची पात्रता आपली आपल्यामध्ये बनवली पाहिजे. कारण हे सगळं काही जे कमवतो, ज्याच्यासाठी बरबर करतो, एक दिवस इथंच राहते आणि आपण रिकाम्या हाताने जातो. मग भगवान बुद्ध म्हणाले इथे येऊन कमवलं काय? हा कधीतरी प्रश्न केला पाहिजे स्वतःला, काय कमवलं? लेकरं जन्माला घालणं तर नैसर्गिक गोष्ट आहे, तसं पशु पक्षी प्राणी जन्माला घालतात लेकरं, याच्यात काय विशेष आहे? बघा तुम्ही विचार करून, काय विशेष आहे का त्याच्यामध्ये? काहीच विशेष नाही. मायबापानं ल-, जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलं, लग्न लावून दिलं, कोणीतरी एक जोडीदार भेटलाय आपल्याला, आपणही सहवास केला, लेकरं जन्माला आले. जसे पशु पक्षी प्राण्यांचे लेकरं जन्माला घालतात ते तसं माणसाचं झालंय. ते खाण्यासाठी जगतात, जगण्यासाठी खातात. आपणही जगण्यासाठी खालन, खाण्यासाठी जगत राहिलो आणि एक दिवस गेलो. काय केलंय आपण? आपल्यात आणि प्राण्यांमध्ये काय फरक आहे का मग? काहीच तर फरक नाही. म्हणून मी सुरुवातीला तुम्हाला जे म्हणालो की पुण्यकर्म माणूसच करू शकतो. सदाचार, आचरण, पंचशील, अष्टशील हे माणूसच पाळू शकतो. आणि म्हणून हे मनुष्याचा जन्म आपल्याला प्राप्त झालेला आहे, तर तो वाया नाही गेला पाहिजे. आपल्याला चांगलं बनवून घेतलं पाहिजे. किती वाईट परिस्थिती असो, लोक वाईट असो चाहे, आपण चांगलं बनलो पाहिजे. आपल्या वाणीवर आपण संयम ठेवू शकलो पाहिजे, आपल्या मनावर आपण संयम ठेवू शकलो पाहिजे. कायमस्वरूपी काही ना काही लोकांना परोपकार करत राहिलो पाहिजे, मदत करत राहिलो पाहिजे. दान धर्म जसं आज बघा परिवाराच्या वतीने, आपल्या मून परिवाराच्या वतीने भंतेजींना या निमित्ताने अचानकपणे भंतेजी आले आणि त्यांना बोलवण्याचा आग्रह त्यांनी मनामध्ये ठेवला. ती श्रद्धा त्यांच्या मनात उत्पन्न झाली. ताईच्या परिवाराच्या भंतेजींना चिवराचं दान दिल्या जात आहे, वेगवेगळ्या प्रकारचे जे दान दिल्या जात आहे, तर असं दान पुण्य सातत्याने करत राहिलं पाहिजे. आपण कधीतरी विहारात गेलो पाहिजे, जिथे भिक्खू राहतात, शीलवान गुणवान भिक्खू जिथे राहतात तिथे आपण गेलो पाहिजे. चांगल्या चांगल्या ठिकाणी तुम्हाला दीक्षाभूमी जवळच आहे, त्या दीक्षाभूमीला तुम्ही जात राहिले पाहिजे. नाही तर होते असं की गंगा नदी जवळच आहे, आमच्या तईत आहे गंगा नदी, त्या दिवशी विचारलं नागपूरच्या एका माणसाला, दीक्षाभूमीला तुम्ही किती दिवसांनी जात असता? म्हणजे त्याची पोरीचं लग्न झालं होतं म्हणे, तेव्हा जावायला घेऊन गेलो होतो. आणि त्या पोरीला आता चार लेकरं झाले, ते लग्नाला आले, हे अजून दीक्षाभूमीला पुन्हा गेलं नाही. असं होते कधी कधी. तर असं झालं नाही पाहिजे. त्याच्यामुळे दीक्षाभूमी आमचीच आहे, जवळच आहे. हो, तुमचीच आहे, जवळच आहे, पण तुम्ही जाऊन कधी दर्शन घेतलं का? ती पावनभूमी आहे जिथे बाबांनी आपल्याला पासष्ट वर्षांपूर्वी एवढा महान असा बुद्ध दिला, जिथे बुद्धं शरणं गच्छामी या भारतात हजारो वर्षानंतर पहिल्यांदाच गुणगुणल्या गेलं. महास्थवीर चंद्रमणी यांच्याकडून बाबासाहेबांनी दीक्षा घेतली, तेव्हा पहिल्यांदा भिक्खूकडून इथे बुद्धं शरणं गच्छामी म्हटल्या गेलं. बावीस प्रतिज्ञा दिल्या बाबासाहेबांनी आणि त्यामुळे त्या पावन दीक्षाभूमीलाही गेलो पाहिजे आपण. जिथे कुठे मोठे मोठे विहार आहेत, भिक्खू आहेत, तिथे जाऊन दान पुण्य करत राहिलो पाहिजे, रोज शील पालन करत राहिलो पाहिजे आणि सकाळी संध्याकाळी ध्यान करत राहिलो पाहिजे. घरामध्ये चांगलं वातावरण निर्माण होते. रोज आपल्या लेकरांवर सुद्धा तशा प्रकारचे संस्कार टाकले पाहिजे. तर निश्चितपणे तुम्ही तशा प्रकारचं बनाल, तुमची श्रद्धा तुम्हाला तसं बनवेल, अशी एक मंगल भावना तुम्हा सर्वांच्या प्रती व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना इथे पूर्ण विराम देतो. ताईंची आमच्या फार इच्छा होती, ताई फोनवर मला म्हणे बा आमच्याकडे परित्राण तर होत राहते म्हणे, पण धम्मदेसना काही जास्त होत नाही आणि आम्ही तुमच्या धम्मदेसना ऐकून तृप्त होतो यूट्यूबवरती. तर माझी फार इच्छा आहे, माझ्या परिवाराची फार इच्छा आहे की तुमची वाणीसुद्धा आमच्या घराच्या लोकांच्यासाठी तर काढल्याच गेली पाहिजे, ऐकल्या गेलीच पाहिजे, पण आमच्या गावातल्या ज्या काही महिला आहेत बिचाऱ्या, तर त्यांनासुद्धा भगवंताची ही वाणी तुमच्या माध्यमातून ऐकायला मिळावी, म्हणजे धम्मदेसना ऐकायला मिळावी, असा आमच्या विद्याताई मून यांचा आग्रह होता. तेव्हा त्यांच्या आग्रहावरून, त्यांच्या श्रद्धेच्या माध्यमातून आम्ही ही छोटीशी धम्मदेसना आपल्याला दिलेली आहे. तेव्हा निश्चितपणे या धम्मदेसनेला आपल्या जीवनामध्ये उतरवून बुद्धाच्या विचाराला आपल्या जीवनामध्ये अवलंब करून जीवनाचं सोनं कराल, सुखी बनाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. भवतो सब्ब मंगलम रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.